आज तेहतीस लाख बहिणींच्या खात्यामध्ये नऊशे नव्वद कोटी रुपये रक्कम त्याच्यामध्ये टाकली. आता उद्याही पैसे जमा होतील. जे पात्र आहेत बहिणी त्यांच्या सर्वांच्या खात्यामध्ये दोन हप्ते इन्स्टॉलमेंट तीन हजार रुपये जमा होतील.
नमस्कार, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. लाडकी बहीण योजना बघा, तुमच्यासाठी खुशखबरी आणि आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे. होय, कारण सर्व लाडक्या बहिणींना तेरावा हप्ता कधी येणार असा प्रश्न करून आपल्याला कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करत आहे. तर बघा, सगळ्या लाडक्या बहिणींना तेरावा हप्ता तर येणारच आहे आणि त्याच्यासोबत जे आहे बारावा हप्ता सुद्धा तुमच्या खात्यामध्ये जे आहे देऊ अशा याद्या तयार झालेल्या आहे आणि ती यादी बँकेकडे पाठवलेली आहे. होय लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी जे आहे खूपच आनंदाची आणि खुशखबरी घेऊन आलेलो आहे. ज्या लाडक्या बहिणींना जून महिन्याचे पैसे म्हणजे बारावा हप्ता आणखीन मिळाला नाही आणि ज्या लाडक्या बहिणींना तेरावा हप्ता हवा आहे अशा दोन्ही लाडक्या बहिणींसाठी एक आनंदाची आणि महत्त्वाची अपडेट जी आहे आलेली आहे. आपल्या चॅनल नेहमी मी ऑथेंटिकच अपडेट देत असतो, जे सत्य अपडेट असते ते पटकन सांगत असतो. तर बघा लाडक्या बहिणींनो, ज्या लाडक्या बहिणींना बारावा हप्ता मिळाला नाही त्यांच्यासाठी पण आनंदाची बातमी आणि ज्या लाडक्या बहिणींना तेरावा हप्ता हवा त्यांच्यासाठी पण आनंदाची बातमी. तर बघा, याद्या तयार झालेल्या आहे. लाडकी बहीण योजना पहिली यादी, लाडकी बहीण योजना दुसरी यादी. तर बघा, पहिल्या यादीमध्ये जे आहे जून महिन्याचे पैसे ज्या लाडक्या बहिणींना मिळाले नाही तर लगेच जे आहे जुलै महिन्याच्या एकोणतीस तारखेला जे आहे बारावा आणि तेरावा हप्ता म्हणजेच काय बारावा आणि तेरावा हप्ता असे टोटल जे आहे तीन हजार रुपये मिळणार आहे. तीन हजार रुपये मिळणार आहे कोण्या लाडक्या बहिणींना, ज्या लाडक्या बहिणींना बारावा हप्ता जे आला नाही आणि ज्या महिलांना बारावा हप्ता आला तर तशा दुसरी यादी तयार केलेली आहे लाडकी बहीण योजना दुसरी यादी, तर तशा लाडक्या बहिणींना जे आहे पंधराशे रुपये मिळणार आहे असे सुद्धा स्पष्ट झालेले आहे. तर लाडक्या बहिणींनो, चॅनलवर नवीन असाल की एकदा सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा. बघा, याच्यापेक्षा महत्त्वाची अपडेट आता तुम्हाला देतो. आपल्या चॅनलवर मी नेहमी जे आहे ऑथेंटिकच अपडेट देत असतो बघा, त्यामुळे आता नवीन वेळापत्रक आलेले आहे. म्हणजे बारावा हप्ता जे आहे देण्यासाठी जे आहे सरकारची तंतोतंत जे आहे अपडेट जे आहे इकडे तिकडे गेली आणि खूप साऱ्या लाडक्या बहिणींना बारावा हप्ता जे आला नाही, परंतु त्यामुळे जे आहे बारावा आणि तेरावा हप्ता एकत्रितरित्या देऊ असं जे आहे ठरवलेलं आहे. म्हणून वेळापत्रकामध्ये जे आहे बदल झालेला आहे लाडक्या बहिणींनो.
तर आता तुम्हाला जे आहे तेरावा हप्ता कधी हवा आहे, तर तेराव्या हप्त्याची सुद्धा यादी झालेली आहे तयार. होय, त्यांची यादी तयार झालेली आहे. तेरावा हप्ता जे आहे तुम्हाला कधी मिळेल तारीख सहित सांगतो आणि पुराव्यासहित सांगतो. तर बघा, तुम्हाला जे आहे लाडकी बहीण योजनेमध्ये जे आहे तेरावा हप्त्याबद्दल सुद्धा मोठी अपडेट जी आहे आलेली आहे आणि त्याच्यासोबत जे आहे बारा जिल्ह्याची यादी ऑनलाईन बँकेकडे पाठवलेली आहे. होय, बारा जे आहे जिल्ह्याची यादी ऑनलाईन बँकेकडे पाठवलेली आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये टोटल छत्तीस जिल्हे आहेत, तर बारा जिल्ह्यात सगळ्यात आधी जे आहे पैसे येणार आहे. तर मन-, महिलांची मागणी खूप तीव्र झाली, त्यामुळे मंत्र म-, मंडळामध्ये जे आहे लवकर जे आहे निर्णय घेतला. म्हणजे बैठक चालू आहे ना, पावसाळी अधिवेशन, त्याच्यात पटकन जे आहे बारावा हप्ता आणि तेरावा हप्ता एकत्रितरित्या देऊ असं सांगितलेलं आहे. आणि ज्या लाडक्या बहिणींना बारावा हप्ता मिळाला नाही त्यांना जे आहे बारावा हप्ता येणार आहे. तर बघा, तुम्हाला जे आहे ह्या योजनेत टिकून राहण्यासाठी महत्त्वाची जी अपडेट आता तुम्हाला देत आहो. राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणात उ-, कुटुंबातील त्या निर्णायक भू-, भूमिका बजावत. म्हणजे बघा, ह्या लाडक्या बहिणींना जर ह्या योजनेत टिकून राहायचं असेल तर एकवीस ते पासष्ट वर्ष दरम्यान जे तुमचं वय आहे त्या लाडक्या बहिणींना शंभर टक्के पैसे येणार आहे असं स्वतः ज्या महाराष्ट्र सरकारने स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळे सरकारने घेतला आहे मोठा निर्णय. तर तुम्हाला जे आहे एकोणतीस तारखेला जे आहे पैसे येणार म्हणजे येणार. एकोणतीस तारखेपासून तेरावा हप्ता यायला सुरुवात होणार आहे. तुमच्या खात्यात पैसे आले की लगेच कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करून सांगा आणि बारावा हप्ता कोणाला आला नाही आला ते सुद्धा सांगा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.